जय श्रीराम मंडळी, आज आपण बनवणार आहोत वर्षभर टिकणारे उन्हात न वाळवता पांढरे शुभ्र मस्त कुरकुरीत बटाटा वेफर्स. हे वेफर्स पिवळे किंवा काळे पडू नये, तळल्यावर लाल होऊ नये, पांढरे शुभ्रच राहावे यासाठी मी काही टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक करायला विसरू नका. इथे मी वेफर्स बनवण्यासाठी एक किलो मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. थोडेसे गोलसर असलेले बटाटे घ्यायचे आहेत आणि बटाट्याची साल एकदम पातळ असावी, नखाने काढलं तर सहज निघेल अशी साल असावी. बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, त्याची साल काढून घ्यायची आहे. साल काढलेले बटाटे लगेचच गार पाण्यात ठेवायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता मी सगळे बटाटे स्वच्छ धुवून साल काढून घेतलेले आहेत. आता लगेचच आपल्याला ह्याचे स्लाइस तयार करायचे आहेत. इथे मी बटाटा स्लायसर घेतलेला आहे, याने मी हे स्लाइस करून घेते. बटाटा जेव्हा आपण स्लाइस करतो, त्याचे काप जेव्हा करतो ते डायरेक्ट पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि आपल्याला खूप जाडसर असे बटाट्याचे स्लाइस तयार करायचे नाहीत, हलकेसे पातळ करायचे आहेत. तुम्ही या बटाट्याच्या स्लाइसची जाडी बघू शकता. आणि ह्या बटाट्यांची स्लाइस करत असताना बटाटा आपल्याला उभा ठेवायचा नाही तर आडवा ठेवायचा आहे, जेणेकरून हे मोठ्या आकाराचे आणि छान गोल गोल तयार होतात. इथे मी बटाटे सगळे स्लाइस करून घेतलेले आहे. आता आपल्याला हे वेफर्स एकदम छान पांढरे शुभ्र व्हावेत, जराही पिवळे होऊ नये यासाठी तुरटी फिरवून घ्यायची आहे. या पाण्यामध्ये ही तुरटी चार ते पाच वेळा आपण छान फिरवून घेऊया. इथे मी बटाटे स्लाइस ज्या पाण्यामध्ये काढून घेतले त्याच पाण्यात ठेवलेले आहेत, अजून हे धुतलेले नाहीयेत. तुरटी फिरवल्यावर याच पाण्यामध्ये आपल्याला पाच ते दहा मिनिट हे स्लाइस असेच ठेवायचे आहेत. कंप्लीट दहा मिनिट झालेले आहेत. हे पाणी काढून घेऊया आणि हे बटाट्याचे स्लाइस आपण स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेऊयात. जोवर यातला फेस कमी होणार नाही तोवर, म्हणजे चार ते पाच वेळा आपल्याला हे स्लाइस छान धुवून घ्यायचे आहेत. यामध्ये जो फेस दिसत आहे तो आहे बटाट्यातला स्टार्च, तो आपल्याला पूर्ण काढून टाकायचा आहे, ज्यामुळे आपले बटाटा वेफर्स छान पांढरे शुभ्र होतील. इथे मी हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. पाणी एकदम निथळ आहे, तुम्ही बघू शकता एकदम क्लीन पाणी आहे यामध्ये. आता आपल्याला परत यामध्ये तुरटी फिरवायची आहे. चार ते पाच वेळा आपण तुरटी या पाण्यामध्ये फिरवून घेऊया. यामध्ये तुरटीचा खडा पूर्णपणे टाकून द्यायचा नाही, विरघळून जाईल म्हणून, किंवा यामध्ये तुरटीची पावडरसुद्धा टाकायची नाही. एक मोठा खडा घ्यायचा, तो चार ते पाच वेळा फिरवायचा आणि साईडला ठेवायचा आहे. आता आपण हे बटाट्याचे स्लाइस शिजवून घेणार आहोत. इथे मी हे स्लाइस दोन वेळा शिजवून घेणार आहे. इथे गॅसवर कढई ठेवले, कढईत पाणी टाकले. ज्या पाण्यात मी हे शिजवते त्या पाण्यात सुद्धा मी चार ते पाच वेळा ही तुरटी फिरवून घेतलेली आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. इथे मी सेंधा नमक टाकलेलं आहे. ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगते सेम त्याच पद्धतीने तुम्ही हे बटाटा वेफर्स नक्की करून बघा. तुमचेही बटाटा वेफर्स एकदम छान पांढरे शुभ्र कुरकुरीत होतील.
आता इथे पाण्याला छान उकळी आलेली आहे. यामध्ये आपण हे स्लाइस टाकून घेऊया. हे स्लाइस मी दोन बॅचमध्ये शिजवणार आहे, त्यामुळे एक बॅच मी यामध्ये टाकून घेतले. बघू शकता तुम्ही, हे शिजत असताना यावर फेस जमा झालेला आहे. फेस म्हणजेच बटाट्यातला स्टार्च जो बाहेर पडत आहे, पूर्ण स्टार्च आपल्याला बाहेर पडू द्यायचा आहे आणि हे तीन ते चार मिनिट छान शिजवून घ्यायचे आहेत. पूर्णपणे पाच मिनिट झालेले आहेत. बटाटा छान शिजलेला आहे. बटाटा ओव्हरकुक होऊ द्यायचा नाही. ओव्हरकुक केल्यामुळे या स्लाइसचे तुकडे पडू शकतात. इथे बटाटा एकदम व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण हे या पाण्यातून काढून घेऊया आणि लगेचच सुकवायला टाकूया. बटाटा सुकवण्यासाठी मी सजेस्ट करेन तुम्ही इथे कॉटनचाच कापड वापरावा. आपण हे उन्हात वाळवणार नाहीत, फॅनखाली वाळवणार आहोत. कॉटनचा कापड यातलं पाणी शोषून घेतं आणि फॅनमुळे हे पटकन सुकल्या जातं. सेम याच पद्धतीने मी दुसरी बॅच पण शिजवून घेते आणि असंच सुकवायला टाकते. इथे तीन ते चार तास झालेले आहेत. फॅन खाली उन्हात न वाळवता हे बटाटा वेफर्स एकदम छान, एकदम कडक असे सुकलेले आहेत. एकदम पांढरे शुभ्र दिसत आहेत, बिलकुल काळे पडलेले नाहीत किंवा पिवळे पडलेले नाहीत. बटाटा वेफर्स उन्हात वाळवल्यामुळे ते पिवळे पडतात, त्याच्या कडा ज्या असतात त्या काळ्या पडत असतात. त्यामुळे नेहमी अशा पद्धतीने तुम्ही बटाटा वेफर्स तयार करा आणि फॅन खालीच सुकवा, ते बिलकुल पिवळे किंवा काळे पडणार नाहीत. आणि हे फॅन खाली वाळवण्याचा अजून एक फायदा होतो, हे वेफर्स आहे तसे राहतात, श्रिंक होणार नाही. आता आपण हे वेफर्स तळून बघूयात. हे वेफर्स तळण्यासाठी तेल खूप कडकडीत गरम करू नका, कारण आपण हे वेफर्स थोडेसे पातळ बनवलेलो आहोत. तेलात टाकलं कीच ते लगेच लाल होतील, करपून जातील. इथे तुम्ही बघितलंच असेल, तेलात टाकल्याबरोबर ते छान तळून डबल झालेले आहेत, बिलकुल लाल झालेले नाहीत, मस्त पांढरे शुभ्र असे हे वेफर्स तळल्या गेलेले आहेत. वेफर्स बघितल्यावरच तोंडाला पाणी सुटतील असे आपले हे वेफर्स तयार झालेले आहेत. बाजारात जे साबुदाण्याचे पापड मिळतात अगदी तसेच हे वेफर्स दिसत आहेत. तुम्ही जर हे वेफर्स थोडेसे जाड जरी केलं तरी ते तळल्यावर खाताना कडक लागतात, असे कुरकुरीत लागत नाहीत. या जाडीचे म्हणजे थोडेसे पातळ तुम्ही वेफर्स करून बघा, तुम्हाला ह्याचा अनुभव जरा वेगळाच येईल. उपवासाला जर तुम्ही हे वेफर्स खात असाल तर आपण यामध्ये सेंधा नमक टाकलेलंच आहे, पण तुमचा उपवास नाही आणि तुम्हाला हे वेफर्स खायचे असतील तर त्यामध्ये तुम्ही थोडासा लाल मिरची टाकून, चाट मसाला टाकून तुम्ही हे नक्की खाऊ शकता. लय भारी लागते, नक्की ट्राय करून बघा. झाले का नाही क्रिस्पी? आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल. मी सांगितलेल्या पद्धतीने, मी सांगितलेल्या टिप्स फॉलो करून यावेळेस तुम्ही हे वेफर्स नक्की करून बघा. असेच कुरकुरीत पांढरे शुभ्र राहतील आणि वर्षभर छान टिकतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच रेसिपीसोबत. तोवर मस्त खा, मस्त राहा.